थरेड. चारी सामने अतिशय चुरशीचे सामने आपल्याला पाहायला मिळतात आणि एक गडी या ठिकाणी चढाईसाठी वैभव थरेड, एक गडी टिपलेला आहे. मुंढाणी आणि कुर्डुस तिसऱ्या फेरीतील सामने.
सुधागड तालुका स्पोर्ट्स असोसिएशनच्या माध्यमातून निश्चितच आमच्या या आजी माजी सैनिक कल्याणकारी प्रतिष्ठानला चांगल्या प्रकारे साथ दिली जाते. यावेळेस मात्र पहिल्या चढाईमध्ये जेरबंद केला जातोय. एक यशस्वी पकड आपल्याला बघायला मिळते. यशाच्या दिशेने वाटचाल करणारा निश्चितच हा मुंढाणी संघ आपल्याला म्हणावा लागेल. चढाई करता राज खैरे एक जबरदस्त वेगवान चढाई पाहतोय. या वेळेस मात्र बीट होतोय, अनसक्सेसफुल. प्रत्युत्तर दाखल अद्दा नवसेकर. एक जबरदस्त खेळाडू मातृछाया कुर्डुस संघाच्या माध्यमातून नावारूपाला आलाय. बघूया कितपत गुणांची लयलूट केली जाते.
स्कोर आहे
तर कबड्डीचा खेळ मित्रांनो आपण या ठिकाणी खेळतोय की अफाट अशा मैदानी तू येशी वेळोवेळी, चढाई तुझी येता तू दाखविशी आपली खेळी. की अफाट अशा मैदानी तू येशी वेळोवेळी, चढाई तुझी येता तू दाखविशी आपली खेळी. की लय भारी या बचावपट्टू सुंदर पकड दाखी, लय भारी या बचावपट्टू सुंदर पकड दाखी, आणि मागे टपला कोपरा रक्षक तुझा उधळण्या डाव, मागे टपला कोपरा रक्षक तुझा उधळण्या डाव. या साऱ्यांना चुकवशील तर चांगल्या प्रकारे आहे वाव. की चतुर येथे सावध जो तो तोच इथे रंगला, की चतुर येथे सावध जो तो तोच इथे रंगला. हे जीवन म्हणजे कबड्डी मित्रा, जो थांबला तो मात्र संपला, जो थांबला तो मात्र संपला. निश्चितच न थांबणारा हा कबड्डीचा खेळ आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. वारंवार यशाच्या दिशेने वाटचाल करावी लागेल मित्रांनो तुम्हाला. जर अंतिम विजेतेपद यावेळेस मात्र लाजवाब पद्धतीने मध्यरक्षक समोरून उभा ठाकला आणि मात्र जबरदस्त पकड आपल्याला बघायला मिळते. निखिल शिर्के पुन्हा एकदा मैदानाच्या बाहेर.
आता मात्र सुवर्ण संधी असेल निश्चितच गावदेवी मुंढाणी संघाकडे, कारण दोनही आघाडीचे चढाई बहादर मैदानाच्या बाहेर आहेत. परंतु अजून देखील योगेश पाटील मैदानामध्ये कोणत्याही क्षणी सामन्याला भिरकावण्याची क्षमता या योगेश मध्ये मित्रांनो विसरून चालणार नाही. चढाई करता जतीन, एक जबरदस्त खेळाडू. नक्कीच मित्रांनो या पेण तालुक्याचा आणि मुंढाणी गावाचा एक धगधगता अंगार निश्चितच या मुंढाणे गावाने गमावलाय. कबड्डीच्या खेळामध्ये त्या खेळाडूची नेहमीच त्यांना खंत भासेल असा जयदीप, खऱ्या अर्थाने रायगड जिल्ह्याचा एक वादळी वारा म्हणून संबोधला जाणारा जयदीप घासे आज आपल्यातून निघून गेला. आजच्या कबड्डी स्पर्धेदरम्यान त्याला देखील या ठिकाणी श्रद्धांजली. एक जबरदस्त खेळ दोन्ही संघांच्या माध्यमातून केला जाईल यामध्ये मात्र शंका नाहीये. अर्थातच पेण तालुक्यामध्ये एक जबरदस्त संघ गावदेवी मुंढाणी, तर दुसरा अलिबाग तालुक्यातील एक दादा संघ. रायगड जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणीमध्ये अंतिम चार संघांमध्ये ज्या संघाने गबसणी घातली असा हा मातृछाया कुर्डुस. चढाई करता राज खैरे. डिपरेट करावी लागेल जर सक्सेस मिळवायचं असेल या खेळाडूला. पाचास एक समीकरण. डाव्या कोपऱ्यामध्ये उजव्या कोपऱ्यामध्ये सैरा वैरा धावतोय. यावेळेस मात्र सक्सेसफुल दोन गुणांची चढाई केली जाते. जबरदस्त खेळ राज खैरेच्या माध्यमातून. वेगाला मात्र वेगाने हरवलं असं म्हणावं लागेल. चढाई करता यावेळेस नितेश थळे, भारत पेट्रोलियम संघाचा व्यावसायिक खेळाडू आणि अनेक वेळा ज्याने रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलंय असा हा नितेश. सुंदर आणि दर्जेदार खेळ या ठिकाणी मुंढाणी संघाच्या माध्यमातून मात्र केला जातोय. चढाई करता पुन्हा एकदा जतीन.
आता मात्र हा एकटा एकावडा खेळाडू यावेळेस मैदानामध्ये शिल्लक. बघूया कितपत यशस्वी होते. नवसंजीवनी दिली तर मात्र नक्कीच हा खेळाडू इतिहास रचू शकतो, परंतु जेरबंद केला जातोय. पहिला लोणाचा बोजा दिला जातोय. पूर्वार्धामध्ये निश्चितच पहिला लोणाचा बोजा दिला जातोय मातृछाया कुर्डुस संघावरती. चढाई करता यावेळेस मात्र जतीन घासे पुन्हा एकदा सज्ज झालाय. एक जबरदस्त खेळाडू जतीनकडे पाहिलं जातो. अजून देखील वेळ फार बाकी असेल आणि निखिल शिर्के सारखा मोहरा आपल्याकडे असताना मातृछाया कुर्डुस संघ माघार घेईल हे शक्य नाही या मित्रांनो. कमबॅक केला जाईल. या रायगडची रेड मशीन म्हणून संबोधला जाणारा निखिल बोनसचा बादशाह अजून देखील मैदानामध्ये आहे, तोपर्यंत चिंतेची बाब नसेल. चला दुसरा पुकार असेल आपल्याकरिता मैदान क्रमांक एक पांडवादेवी रायवाडी विरुद्ध गावदेवी पाटणसी आपण तयारीत राहायचं आपल्याकरिता दुसरा पुकार, सेकंड कॉल. तर मैदान क्रमांक दोन करिता देखील दुसरा पुकार चौंडेश्वरी कडसुरे विरुद्ध जय बजरंग रोहा आपण देखील तयारीत राहायचं आपल्याकरिता देखील दुसरा पुकार असेल.
आपले किती वर आहे? हा, यांच्या मॅच लॉट फिरवलं ते पाटणचं पाहिजे. स्कोर काय सांग?
आता मात्र अंतिम टप्प्यामध्ये आलेला खेळ आपल्याला बघायला मिळतो. चढाई करता हा एक नवोदित खेळाडू, बघूया कितपत गुणांची लयलूट करतोय. यावेळेस मात्र निसटलाय, परंतु जेरबंद केला जातोय. जबरदस्त पकड आणि हा पहिला लोणाचा बोजा दिला जातोय. अर्थातच जय हनुमान असेल नवगड संघावरती. आता मात्र कमबॅक करावा लागेल सुमित सुतार. जर विजय हुंकार या मातीमध्ये रोवायचा असेल, चार गुणांची आघाडी निश्चितच असेल ती जय हनुमान राजसर संघाकडे. परंतु मित्रांनो, मराठ्यांच्या रक्तामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत हार नाही आणि कबड्डी सारख्या खेळामध्ये तीन आणि चार गुणांची आघाडी काही फार नाही. तुमच्याकडून कमबॅक केला जाईल यामध्ये मात्र शंका नाही, कारण रायगड जिल्ह्याला आता मात्र एक नव्या संघाची या ठिकाणी छाप आपल्याला जर पाडून द्यायची असेल तर मात्र आपल्याला विजय हुंकार आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये रोवावा लागेल. जय हनुमान असेल नवघर. आजचा विजय खूप काही तुम्हाला देऊन जाईल यामध्ये मात्र शंका नाही आहे. यावेळेस मात्र निखिलला पुन्हा एकदा जेरबंद केलं जात आहे. लाजवाब पद्धतीची पकड आपल्याला बघायला मिळते.
अशी कर्ज जाणं वन साइड मारलं त्यांनी.
पुन्हा एकदा जतीन वारंवार चढाई करतोय, परंतु अद्यापपर्यंत देखील त्याला जेरबंद करण्यामध्ये यश आलं नाहीये निश्चितच मातृछाया कुर्डुस संघाला, आणि त्याचाच प्रत्यय म्हणून ही बरी मोठी आघाडी तब्बल आठ गुणांच्या आघाडीवरती आहे गावदेवी मुंढाणी संघ. कमबॅक करणं गरजेचं असेल मित्रांनो, जर या कबड्डी स्पर्धेमध्ये आपल्याला बक्षिसास गवसणी घालायची असेल मातृछाया कुर्डुस कमबॅक होणार आहे मित्रांनो, यामध्ये मात्र शंका नाही आहे.
कारण अनेक मैदानांचा अनुभव, अनेक मैदानांवरती बक्षिसाला गवसणी घालणारा मातृछाया कुर्डुस सहजासहजी माघार घेईल हे शक्य नाही आहे. चढाई करता राज खैरे एक वेगवान खेळाडू आपल्याला बघायला मिळतोय. यावेळेस मात्र जेरबंद होते. जबरदस्त रनिंग चेन आपल्याला बघायला मिळाले गौरवच्या माध्यमातून. प्रत्युत्तर दाखल निखिल शिर्के आले आल्या मात्र आपल्या कामगिरीवर निघालाय. यशस्वी बोनस, जबरदस्त खेळ. शेवटची पाच मिनिटं असेल सामना संपायला. सहा गुणांची आघाडी गावदेवी मुंढाणी संघाकडे.
येतो येतो दोन मिनिटं येतो दोन.
जा. अरे तो सागर कुठे गेलाय? फोन हा त्याला वॉर्मअप करायचा त्याला. ये इथं ये जरा लॅपटॉप लावलेला कधी लावलाय? मॅच चालू झाली तेव्हा लावलाय.
बोल.
ये इथं. बाहेर काढला त्याला.
पुन्हा एकदा निखिल, निश्चितच सहा आणि बारा अशी गुणतालिका आपल्याला बघायला मिळते. सक्सेसफुल बोनस निखिलच्या माध्यमातून. चढाई करता जतीन, ऍडव्हान्स टॅकलचा प्रयत्न निश्चितच थांबवावा लागेल आता मात्र मातृछाया कुर्डुस संघाला. जर यशस्वी व्हायचं असेल तर मात्र निश्चितच ऍडव्हान्स टॅकल पासून वाचावं लागेल. ऍडव्हान्स टॅकलचा प्रयत्न झाला तर नक्कीच या ठिकाणी जतीन मात्र सक्सेसफुल ठरेल. शेवटची चार मिनिटं असतील सामना संपायला. या चार मिनिटांमध्ये निश्चितच जर संयम मुंढाणी संघाचा राहिला नाही तर मात्र या सामन्यामध्ये मोठा बदल आपल्याला बघायला मिळेल. यावेळेस मात्र ऍडव्हान्स टॅकल कंट्रोल ठेवावा लागेल. निश्चितच मनामध्ये जर तुम्ही विजय झालात तर तुम्ही रणामध्ये विजय होणार आहात, क्योंकि मन के जीते जीत है और मन के हारे हार, हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार. निश्चितच यशस्वी व्हायचं असेल तर दोन्ही संघांना संयम बाळगावा लागेल. निखिल शिर्के सक्सेसफुल.
आठ आणि बारा, चार गुणांच्या फरकाने निश्चितच मुंढाणी संघ आघाडीवरती आहे. चला मैदान क्रमांक एक रिकामा झाला आहे. पांडबादेवी रायवाडी गावदेवी पाटणसई त्वरित ताबा घ्या. पांडबादेवी रायवाडी गावदेवी पाटणसई आपल्याला विनंती, आपण त्वरित ताबा घ्यायचा आहे, विनंती असेल.
आता थांबवला. तेरा नाही येतो त्याला जात आहे.
चला गावदेवी पाटणसई पांडबादेवी रायवाडी विलंब करू नका मित्रांनो, त्वरित ताबा घ्या, आपल्याला विनंती असेल. चार गुणांची आघाडी असेल आता मात्र नक्कीच गावदेवी मुंढाणी संघाकडे. कमबॅक करावा लागेल मातृछाया कुर्डुस. चढाई करता जतीन एक जबरदस्त आणि आघाडीचा चढाई बहादर.
हातातलं निक्या बसतोय, हातातलं निक्या.
शेवटची तीन मिनिटं असेल, तीन मिनिटांमध्ये निश्चितच मित्रांनो
हे घे सुरेश.
भारतीय सैनिकांच्या माध्यमातून प्रतिस्पर्धेचे धावे दाणाले जाऊ शकतात, तर निश्चितच काही घडू शकतं. ही भारताची माती आहे, ही महाराष्ट्राची भूमी आहे, ही रणरागिण्यांची भूमी आहे आणि या भूमीमध्ये इतिहास रचला जाऊ शकतो. इतिहास रचण्याकरिता यावेळेस मात्र चढाई करतोय निखिल शिर्के. यावेळेस मात्र ऍडव्हान्स टॅकल आणि मात्र निखिल शिर्के मैदानाच्या बाहेर. जबरदस्त पकड. रायवाडी पाटणसई मित्रांनो, दोन्ही संघाने या ठिकाणी वेळ देऊन देखील आपण येत नाही आहात. सामन्याचा वेळ अजून कमी केला जाऊ शकतो. शिस्तीचा भंग या ठिकाणी होता कामा नये. सहकार्य करा पांडबादेवी रायवाडी गावदेवी पाटणसई प्लीज. आता मात्र थर्ड रेड.
धन्यवाद. दोन्ही संघ येत आहेत. रायवाडी चला या सामन्यासाठी गुणलेखक आहेतच, लाईनमन त्या ठिकाणी ठेवायचे, दोन लाईनमन. चला पंच त्या ठिकाणी गेलेले आहेत, दोन्ही संघ उपस्थित आहेत. रायवाडी वर्सेस पाटणसई तिसरा सामना क्वार्टर फायनलचा. चला पंचांनी इकडे जायचंय, लाईनमन दोन ठेवा, गुणलेखक या ठिकाणी. चला मॅच सुरू करायचे पंचांनी. रायवाडी वर्सेस पाटणसई आणि शेवटचा सामना क्रीडा क्रमांक दोन वरती होणार आहे. कडसुरे वर्सेस रोहा, जय बजरंग रोहा. कडसुरे वर्सेस जय बजरंग रोहा. आपण जय तयार यायचंय, आपल्यासाठी तिसरा पुकार, अंतिम पुकार, आपण ग्राउंड कडे यायचंय.
आयोजकांना विनंती आहे, आपण मैदान क्रमांक एक वरती स्कोरर पाठवा. स्कोरर आपण प्लीज त्या ठिकाणी मैदान क्रमांक एक कडे चलायचं आहे.
ए राजभाई नाही बाला घरा झोपाला
योगेश साजेकर, योगेश साजेकर स्कोररसाठी चला, स्कोररसाठी मैदान क्रमांक एक प्लीज, स्कोररसाठी चला प्लीज, विनंती आहे.
फ्लॅश बीस पेटाची झोपाटला त्यांना.
चला मित्रांनो, या ठिकाणी सहकार्य करा, ही स्वाभिमानाची स्पर्धा आहे.
पाचशे आहे रे पाच. त्याला धरला ना आता निश्चित आलाय
आता मात्र ही निर्णायक चढाई ठरू शकते. पाच गुणांचा फरक, दोन मुंढाणी संघाच्या पाठीराखे. प्लीज आपण खाली बसा, सहकार्य करा. आपल्याला विनंती आहे मित्रांनो,
जतीन मार मारशील पटकन.
विनंती केली जाते मुंढाणी संघाच्या पाठीराखे प्लीज.
हॅलो, शांत राहायचंय. मुंढाणीचे प्रेक्षक खाली बसून घ्या आणि बाजार करायचा नाहीये. टाळ्या फक्त ओरडायचा नाहीये. प्रेक्षकांनी फक्त टाळ्या वाजवायचे. प्रेक्षकांनी टाळ्या वाजवा, खेळाडूचा प्रे प्रोत्साहन द्यायचं टाळ्या वाजवून. अतिशय चुरशीचा सामना रायवाडी रोहा कुठला आता पाटणसई, रायवाडी आणि पाटणसई.
मित्रांनो एक अटीतटीची लढत सुरू आहे. पंचांच्या विषयी शिवाय कोणीही थर्ड रेडचा पुकार देऊ नका. मुंढाणी संघाचे पाठीराखे वैयक्तिक नाव घ्यायला लावू नका मित्रांनो, प्लीज आम्हाला सहकार्य करा.
टाळ्या वाजवायच्या आहेत. प्रेक्षकांना सूचना आहे, शांत राहा. अतिशय स्पर्धा चुरशीची आहे. पाच दहा, दहा पाच. शांत राहायचं खेळाडूने. रोज आपल्याला खेळाडू समोर प्रत्येक संघावर आपल्याला खेळायचं याची नोंद घ्यायची आहे. पाठी राखे, शांत राहायचं आहे. नाहीतर संघटनेला कठोर निर्णय घ्यावा लागेल प्रेक्षकांसाठी. मुंढाणी
मुंढाणी संघाच्या पाठीराख्यांना मित्रांनो वारंवार सूचना देऊन देखील आपण ऐकत नाही आहात.
हा बाहेरच नव्हता गेला मग आउट झाला तरी. नंबर पत्र रे.
विराज वारगे यांच्या माध्यमातून जतीन घासे करता दोनशे रुपयाचा कॅश प्राईज आलेला आहे.
अगं आई सोडली
विराज वारगे यांच्या माध्यमातून.
बीडी जायला उद्या आपल्या रामगावला पैसे दे विवारला.
जतीन घासे आपण आपलं पारितोषिक स्वीकारायला आहे. जतीन घासे.